नमस्कार श्रोते हो, मी डॉक्टर प्रतिभा जाधव. आज आपण बघणार आहोत मराठी कथेतील ऐतिहासिक स्थित्यंतरे. मराठी साहित्य हे विविध प्रादेशिक भाषांमधील एक प्रभावी आणि वैविध्यपूर्ण साहित्य म्हणून ओळखले जाते. या साहित्याचे जे विविध प्रकार पडतात त्यापैकी एक महत्त्वपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण साहित्य प्रकार म्हणून मराठी कथा साहित्याकडे पाहिले जाते. मराठी कथेतील ऐतिहासिक स्थित्यंतरे बघताना पहिला मुद्दा आपण बघणार आहोत कथेचा जन्म. पूर्वी मानव जेव्हा जंगलात राहत असे तेव्हा तो टोळ्या करून राहत असे. हळूहळू त्याला भाषा अवगत झाली आणि मग तो आपल्या मनातले विचार दुसऱ्यांना सांगू लागला. जीवनात येणाऱ्या अनुभवांचे निवेदन आपल्या टोळीतील सोबत्यांना सांगणे तसेच इतरांचे अनुभव ऐकून त्यांना वेदनांपासून मुक्त करणे ही मानवी मनाची सहज प्रवृत्ती दिसून येते. तसेच आपल्या भावभावनांना शब्दरूप देऊन दुसऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य जेव्हा त्याने सुरू केले तेव्हाच कुठेतरी कथेचा गाभा त्याला सापडला असे दिसून येते. दुसरा मुद्दा आहे कथेला कल्पकतेची जोड. वन्य प्राण्यांची केलेली शिकार, भटकंती करता करता आलेले वेगवेगळे अनुभव, जंगल झाडीत हरवलेली वाट शोधताना प्राणावर बेतलेले प्रसंग, आपला पाठलाग करणारी हिंस्त्र श्वापदं, त्यांच्यापासून स्वतःचा बचाव करून घेण्यासाठी घेतलेला गुहांचा आश्रय, तेथील त्याचे आणि कुटुंबाचे जीवन असे अनेक अनुभव त्याला दुसऱ्यांना सांगावेसे वाटले असणार. त्यातून आदिम मानवाच्या समूहात कथा जन्माला आली. ही कथा सांगता सांगता ती इतरांच्या मनावर प्रभावीपणे ठसली जावी यासाठी थोडीशी कल्पनेची जोडही त्याने घेतलेली दिसून येते. यातूनच पुढे कथांचे वेगवेगळे आविष्कार निर्माण झाले. गूढकथा, प्राणीकथा, परिकथा, लोककथा, नीतिकथा अशा कथारूपी वृक्षाला अनेक फांद्या फुटल्या आणि नदीचा प्रवाह जसा अनेक ओहोळ मिळून मोठा होत जातो तसाच कथेचा हा प्रवाह विस्तारत गेलेला दिसतो. पुढचा मुद्दा आहे हस्तलिखिताकडून मुद्रित कथेकडे वाटचाल. मुद्रणपूर्व काळातील कथा मौखिक रूपाने पुढील पिढीला सांगितली गेली तर मुद्रणकलेचा जन्म झाल्यानंतर ती कथा लिखित स्वरूपात पुढील पिढीकडे हस्तांतरित केली गेल्याचे दिसून येते. त्याप्रमाणे मानवी समाजात अनेक ऐतिहासिक स्थित्यंतरे घडून आली. त्याप्रमाणेच कथेतही ऐतिहासिक स्थित्यंतरे घडत गेली. पूर्वी आर्य आणि द्रविड यांच्याच टोळ्या भारतात सर्वत्र वावरत होत्या. त्यानंतर मुघलांनी साम्राज्य केले. हळूहळू हिंदवी स्वराज्य निर्माण झाले. पुढे पेशव्यांनी राज्य केले. त्यानंतरच्या काळात इंग्रजांनी आपले बस्तान बसवले. ते मात्र जवळजवळ दीडशे वर्ष ते इथून हलले नाहीत. चौथा मुद्दा आहे छापखाना एक वरदान.
इंग्रजांनी आपल्यावर राज्य केले, भारतावर राज्य केले. त्यांच्या राज्यात आपल्याच देशात गुलामगिरीसारखे जीवन आपण जगत होतो. त्यांनी आपल्यावर अनेक अन्याय अत्याचार केले, हे सर्व खरे असले तरी इंग्रजांनी पहिला छापखाना काढला, हे आपल्यासाठी वरदान ठरले आणि आपले वाङ्मय समृद्ध होण्यासाठी इंग्रजांनी फार मोलाची भर घातली असे म्हणावे वाटते. तत्पूर्वी आपले साहित्य हे भुर्जपत्रावर, कमलपत्रावर किंवा झाडांच्या सालीवर लिहिले जायचे. अनेक पोथ्या पुराणांच्या मूळ प्रती आज अस्तित्वातही नाहीत. म्हणूनच इंग्रजांच्या छापखान्याला निदान वाङ्मयात तरी अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे मराठीतील पहिली कथा. इसापनीती ही बालबोध मुक्तावली नावाने छापलेली मराठीतील पहिली कथा होय. त्यानंतर इंग्रज लेखक विल्यम कॅरी यांनी अनेक गोष्टींची पुस्तकं छापली. इसवी सन अठराशे अठ्ठावीस साली बापू छत्रे यांनी नीतिदर्शन हे पुस्तक छापले. नंतर रामजी गणोजी यांनी नारायण बोध हे पुस्तक छापले. चिंतामणी दीक्षितांनी विदग्ध शास्त्री चरित्र तर गोविंद मोरोबा भालेकरांनी चातुर्य कथा मराठीत अनुवादित केल्या. पुढचा मुद्दा आहे कथेतील विविध पैलू. या कथांमध्ये जास्तीत जास्त करून माहिती वजा थोडाफार बोधपर किंवा काही वेळा शृंगारभाव प्रकट होईल असेच लेखन केल्याचे दिसून येते. यातूनच पुढे लघुकथांचा जन्म झाल्याचे दिसते. मुद्रणकलेमुळे वर्तमानपत्रे, साप्ताहिके, मासिके यांची छपाई होऊ लागली. याच सुमारास इंग्रजांनी सर्वांसाठी शिक्षण अभियान राबवल्यामुळे शिक्षण ही कुणा एकाची मक्तेदारी राहिली नाही. इंग्रजांनी शाळा आणि महाविद्यालये सुरू केल्यामुळे समाजात शिक्षणाचे वारे वाहू लागले आणि हेच वारे मराठीतील साहित्य निर्मितीस फार उपयुक्त ठरले. त्यामुळे निबंध, नाटक, काव्य, कादंबरी, कथा अशा अनेक साहित्य प्रकारांचा जन्म झालेला दिसून येतो. पुढचा मुद्दा आहे कादंबरीला महत्त्व. मात्र या काळात कथेपेक्षा कादंबरीला अधिक लोकप्रियता लाभल्याचे दिसून येते. कादंबरी लेखनात हरिभाऊ आपटे, वा म जोशी, श्री कोल्हटकर यांनी योगदान दिल्याचे दिसते. मात्र कोल्हटकरांपेक्षा सुद्धा हरिभाऊ आपट्यांचा पिंड जात्याच जातिवंत कलाकाराचा असल्यामुळे हरिभाऊंच्या करमणूक नियतकालिकातून प्रसिद्ध झालेल्या कथेपासून मराठी कथेचा प्रारंभ झाला असे मानले तरी त्यांच्या कथांमध्ये थोडाफार उथळपणा दिसून येतो. त्यांच्या कथांचा आकार बराच मोठा होता. त्यांनी टॉलस्टॉयची अनुवादित केलेली कथा फार मोठी होती. अनेक पात्रांची व प्रसंगांची रेलचेल, सोपी केलेली बोधपर मांडणी, त्यामुळे त्यांची कथा जुन्या धाटणीची बाळबोध कथा वाटते. त्यानंतर चा जो मुद्दा आहे तो आहे गुर्जरांसारख्या अनेकांचे कथेला योगदान. व्ही सी गुर्जरांनी मात्र मराठी कथेला रंजकता, नर मर्मविनोद, भाषावैभव, लालित्य, उत्कंठा वाढवणारे कौशल्य, रोमॅन्टिक प्रणय भावना असे सर्व साज चढवलेले दिसून येतात.
त्यानंतरच्या काळात अनेक लेखकांनी मराठी कथेला समृद्ध केलेच, पण लघुकथा लेखनासाठी पोषक वातावरण मात्र तयार केले. कथेला अधिक रेखीवपणा आला, पाल्हाळ आणि वर्णनात्मकता कमी झाली. जोशी, फडके, खांडेकर, ठोंबरे, पाध्ये, चोरघडे इत्यादी लेखकांनी उत्कृष्ट लघुकथा लिहिल्यामुळे हा कालखंड मराठी कथेचा सुवर्णकाळ वाटतो. पुढचा मुद्दा आहे नवकथेचा जन्म आणि ग्रामीण कथा. त्यानंतर नवकथेचा जन्म झाला. गंगाधर गाडगीळ, अरविंद गोखले, पु भा भावे यांच्याबरोबर जी ए कुलकर्णी, भाऊ पाध्ये, वसुंधरा पटवर्धन, पातवलकर इत्यादी लेखकांनी कथेच्या क्षेत्रात खऱ्या अर्थाने क्रांती केली. ग्रामीण कथेनेही मराठी दालन समृद्ध केले. एकंदरीत साध्या सरळ कथेपासून अनेक ऐतिहासिक स्थित्यंतरे होत होत आजची कथा वाचकांपुढे आली. त्यासाठीच कथा गौरवचा त्यासाठीच आपण आज जो काही मुद्दा पाहिला आहे की मराठी कथेतील ऐतिहासिक स्थित्यंतरे ही आपल्या लक्षात आली असतील. तर अशा पद्धतीने कथा वाङ्मयात, कथा या साहित्य प्रकारात बदल घडत गेलेला आपला दिसून येतो.